Aai Kitchen मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे काल्या चण्याची भाजी. तर इथे एक काला चणा आहे, ते मी एक रात्र भिजवलेले आहेत, एक वाटी आहे. इथे तेजपत्ता आहे, इथे काली मिरी आहे दोन तीन, इथे लवंग आहेत दोन तीन, इथे दालचीन आहे, इथे चक्रफूल आहे आणि इथे एक एलची आहे. इथे कॉटनचा कपडा घ्या, नाहीतर आपली हँकी असते ती घ्या. इथे बघा हा गरम मसाला आहे, अख्खा खडे मसाला आहे, त्याची आपण अशी पुरी बांधून घ्यायची. इथे एक काला चणा आहे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा गरम मसाला टाकलेला आहे, तो बांधायचा असा पोटली. अर्धी चमचा मीठ टाकायचा आणि एक ते दोन सिट्या काढून घ्यायच्या कुकरला. इथे चण्याने बघा दोन ते तीन सिट्या काढलेल्या आहेत आणि छान असं शिजलेलं आहे. तर आपण काय करायचं, इथे हा मसाला पण आहे ना, गरम मसाला छान असा त्याचा टेस्ट ह्याच्यामध्ये उतरलेला आहे, तो हा काढून घ्यायचा आपण. आपल्याला भाजीला मसाला करायचा, त्याच्यासाठी हा अख्खा गरम मसाला आहे तो वेस्ट नाही करायचा, तो आपण काय करायचा मसाल्यासाठी घ्यायचा. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि लसूणीची पाकळ्या दोन ते तीन आहेत. आणि इथे आपण चणे घ्यायचं, हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं. इथे आपण बघा मिक्सरवर वाटण वाटलेलं आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल छान तरतरलंय, तर आपण त्याच्यावर एक कांदा टाकायचा. कांद्याचा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा बघा गोल्डन झालेला आहे. इथे दोन टोमॅटोची प्युरी आहे, ती छान अशी तेलावर परतून घ्यायची. इथे त्याच्यामध्ये आपण चण्याचा मसाला टाकलाय ग्रेव्ही टाईप, तो पण टाकून घ्यायचा. आणि नक्की बघा माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्ट लागतो काल्या चण्याची भाजी. तर इथे आपण सुके मसाले टाकायचे. एक चमचा धना पूड, एक चमचा हल्दी पावडर आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हे तिखट नाही आहे. आणि आगरी मसाला एक चमचा. मसाला छान असं तेलावर परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत. मग असा तेल कसं छान सुटलेलं आहे, एक दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचं.
इथे दोन मिनिटं झालेली आहे. छान असा मसाला शिजलेला आहे बघा आणि तरी पण आलेली आहे खूप. बघा इथे मसाला शिजलेला आहे. तर आपण काय करायचं, हे चणे आहेत ते टाकून घ्यायचे. आणि इथे पळत आहे ना, आपण दोन मिनिटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं. इथे दहा मिनिटं झालेली आहेत. तर आपण काय करायचं, कस्तुरी मेथी टाकायची, छान अशी चोलायची आणि याच्यावर टाकून घ्यायची. इथे आहे ना तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं पाहिजे. त्याच्यावर मोहरी टाकायची आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत, कारण परत तडका मारायचा आहे ह्याच्यासाठी, कारण टेस्ट खूप छान येतो. अशी भाजी केल्याने नक्की तुम्ही ट्राय करा, माझ्या पद्धतीने एक नंबर टेस्ट लागतो. तर छान इथं तडतड झालेला आहे. इथे गॅस बंद करायचा. इथे बघा आपण डबल फोडणी दिलेली आहे. तर टेस्ट छान येतो, एक नंबर येतो. माझ्या पद्धतीने बनवा. आणि काल्या चण्याची भाजी बघा, पद्धत वेगळी आहे. आणि इथे आपली भाजी झालेली आहे. तर इथे आपण कोथिंबीर टाकून घ्यायची, टेस्ट एक नंबर येतो. तर बघा इथे भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.